Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आजपासून आपलं घरचं routine स्टार्ट होते स्टार्ट होतं आहे. तर चला स्वयंपाकाची तयारी करायची. इथं माझ्यासाठी चहा ठेवला आहे आणि इथं छोले बनवायचे, तर छोले शिजायला ठेवले. आता ग्रेव्हीसाठी कांदा आणि टोमॅटो कापून घेते.
कोणाची चावी?
आत्ता तिकडून आणली चाव्या गोळा करून आणली का ग सकाळी सकाळी बाबाची काठी घेऊन येती. हां, हाय कर, हाय.
हाय आई.
लगेच टाळ्या, काही झालं का टाळ्या वाजवायच्या.
सेलिब्रेट करायला पाहिजे छोटी छोटी गोष्ट.
हो ना, हाय केलं टाळ्या.
अच्छा, मा पागे पागे एक पागे.
पागे मामाचा, चाल इकडे. चला आज मस्त रूमची क्लिनिंग करून घेते थोडीशी, कारण आता मी गेले तेव्हा यांनी काही एवढी रूम झाडलेली नसणार आहे. ते म्हणताय तीन चार वेळा झाडली आहे, तर एवढी पण खराब नाही आहे, झाडलेली तर वाटते, पण मग परत एकदा चांगली झाडून घेते. दादांची पण रूम झाडायची आणि आमच्या पण अशा दोन्ही पण रूम झाडून घेते. आणि स्वयंपाक तर आम्हाला अर्धाच करावा लागला आहे. भाजी केली आणि चपात्या पण राहिल्या होत्या करायच्या. तेवढ्यात आमचे जे म्हणजे माझे मोठे सासरे तर त्यांच्या घरी पुण्यतिथी, तर आम्हाला सगळ्यांना आमंत्रण असतं. तर मग ते म्हणे की सगळे इकडंच या जेवायला, त्याच्यामुळं तो स्वयंपाक तसाच राहिला. आता संध्याकाळी ते खावा लागणार आहे आणि आम्हाला तिकडं जायचं आहे जेवायला. तर चला घेते पटपट आवरून. आत्या ते तर गेले आत्ताच तिकडं म्हणजे माझ्या मोठ्या सासऱ्यांच्या घरी. तर माझं थोडंसं काम पण बाकी होतं. मग आत्या म्हणे की तू मागून ये, मग हे जाणार आहे, यांचं काम चालू आहे आणि दादांना पण जेवायचं आहे अजून. दादा येतं की नाही माहीत नाही, तर दादांना पण जेवायला द्यायचं. मग म्हटलं मी नंतर येईल, यांचं काम झाल्यावर आम्ही दोघं जाणार आहे. मग तोपर्यंत जरा ब्लॉग वगैरे एडिट करते आणि मग थोड्या वेळाने आम्ही दोघं जाऊ. चला मी तर रेडी झाले. आता दादांना जेवायला दिलं, दादा काही येत नाही आहे, आम्ही दोघं जातोय. आणि यांची मीटिंग चालू आहे, यांची मीटिंग झाली की जायचं. हे बघा इथं इथं आले मी, यांच्या घरी जेवण आहे. चला आलोय तिकडून जेवण वगैरे करून, आता जरा आराम करायचा आहे आणि आज संध्याकाळी खूप काम आहे, उद्याची तयारी करायची. कळलंच की उद्या आमच्या घरी काय आहे, तर नक्की बघत राहा. आणि यांचं चालू आहे काम. नवीन खुर्चीवर ॲटिट्यूड बघू शकतात माणसाचा, लक्षसुद्धा देत नाही. कसं वाटतंय नवीन खुर्चीवर?
माझ्यापेक्षा माझ्या ढुंगणाला बरं वाटतंय.
<laughs> तो तुमच्याच बॉडीचा पार्ट आहे ना.
मस्त वाटतंय. थोडंसं अजून ॲडजस्ट होईल आता बॉडी या चेअरसाठी.
हो, आता ही इकडं पाहिले बिचारी लगेच दारात फेकली,
चांगलं वाटतं. तसंच असतं माणसाचं. ज्याला डोळे नाही ना तोपर्यंत तो काठी घेऊन हिंडत राहतो. ज्या दिवशी त्याचं डोळ्यांचं ऑपरेशन होतं ना त्या दिवशी तो पहिली ती काठीच फेकतो.
काठी फेकतो.
ज्याला खुर्ची नाही ना तोपर्यंत तोपर्यंत तो ती खुर्ची घेऊन फिरत असतो.
तिनं तिचं काम तिनं ति नाही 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 ज्याचा त्याचा लाईफमध्ये एक पर्पज असतो.
हो,
माणसाने तो पर्पज सर्व झाल्यानंतर ती गोष्ट टाकून देणं स्वाभाविक गोष्ट आहे. तोच प्रकृतीचा नियम आहे.
येस, माणसं सोडून.
माणसं पण
हा, माणसं पण काही काही करते तसं
तसंच आहे. हे बघ, लहान बाळ असतं, त्याला जेवढं अटेन्शन भेटतं तेवढं म्हाताऱ्याला अटेन्शन भेटतं.
कामापुरते मामा. हा, ते आहेच.
जेवढं मला आज अटेन्शन आहे तेवढं मला मी माझ्या वयाच्या सत्तरीमध्ये नाही भेटणार.
नाही भेटणार,
काळानुसार आपली आपली किंमत कमी किंवा जास्त होत जात राहते.
बरोबर आहे.
तशी गोष्ट. तर एवढं ज्ञान पेलायची गरज नव्हती मला, पण आता काय कधी कधी येऊन जातं ते मग
पण आता कधी कधी फ्रीमध्ये वाट,
सिम्पल गोष्ट उगाच कॉम्प्लिकेटेड करून दाखवणं म्हणजे लोकांना असं वाटतं लय हुशार माणूस.
कधी कधी हुशारी दाखवावं लागते लोकांना, नाही का?
का बरं काय माहिती राव, लोक का बरं हुशार दाखवतात? म्हणजे मी पण मला पण सिरियस
लोक म्हणजे तुम्हीच दाखवली ना आता.
दाखवायला पाहिजे, सिरियस माहोल नाही बनवायला पाहिजे. तेवढं परत सिरियस होऊन गेलं.
नका ना बनवू मग सिरियस.
कसं राहायचं राव, हॅटर शिट. येडेपणा करणं म्हणजे
मस्त दिसते बरं का या खुर्चीवर.
thank you ना.
इकडं वळवा बरं थोडी अशी, इकडं वळवा तुमची गाडी अशी, इकडं वळवा ना, इकडं घ्या ना थोडी. अजून चालवताच येत नाही हो तुम्हाला गाडी. हां, चांगली दिसते, चांगली नवीन खुर्ची.
थोडी म्हणजे नाही का ऑफिस चेअरच्या टाईपची ऑफिस चेअर नाही ते नाही का, गुंडे मावाली टाईपवाली ऑफिस चेअर, पण चांगली.
काय तो रुबाब चांगली, माझ्यासारख्यांना घाबरवायला नाही का? तुला कळतंय का माणूस कोणत्या खुर्चीवर बसलाय? असंच ना.
तू वाक्य मारलं डायरेक्ट जांभळी चालेल. एवढं बोर केलं, एवढं बोर केलं तू डायरेक्ट.
तुम्हाला जांभळी कधी कधी येत नाही कधी. माझ्या ब्लॉगमध्ये कितीतरी वेळा मी बोलल्यानंतर तुम्हाला जांभळी आलेली असणार आहे. याच्यावर आपण कितीतरी कर कितीतरी वेळा आपण भांडलेलो असणार आहे. कारण माहिती ऑन कॅमेरा पण आम्ही बऱ्याच वेळा भांडलेलो ह्या गोष्टीवरून, आणि ऑफ कॅमेरा म्हणजे मी माहेरी असताना पण आम्ही ह्या गोष्टीवरून बऱ्याच वेळा भांडलेलो. कारण मी कधी बोलले कधी अशी मोठ्याने जांभळी देते, म्हणजे मी काही येडी का बोलू राहिली?
तुला कधी म्हणलो का मी तू शानी?
म्हणायचे तर नाहीच, ते तर मला माहितीच आहे. कसं आज जरा शांतता भंग झाल्यासारखं वाटत असेल ना?
हम्म. हम्म.
रोज एकटेच राहायचे रूममध्ये, कोणाच डोक्याला ताण नाही काही नाही.
हम्म. हम्म.
आज आली गुणगुण गुणगुण करायला सगळीकडून, है ना?
हम्म. हम्म. हम्म.
हो हो, काय काहीतरी बोलते ना मी.
हम्म? इकडं
मी माझं काम करतोय ना.
म्हणजे खुर्चीवर बसले म्हणजे लई लगेच ॲटिट्यूड दाखवायचं दुसऱ्याला.
अरे बस झाला बाबा कॉन्टेंट.
आणि ते फटाके आणि काडीची पेटी का बरं घेऊन बसले इथं? हम्म?
सिगरेटचं पॅकेट खालच्या याच्यात आहे ना, त्याच्यामुळे.
अच्छा, म्हणजे ते दाखवायला आहे का नुसतं मला फटाके वाजव वाजवायचे असले तर मी काडीची पेटीचा यूज करेल. हां, ही कॅन्डल का बरं आणली होती वर?
कोणती?
ही.
अशीच आणली होती ती, ते हे पेटवायला आणली होती. आमचा एक प्रयोग अनसक्सेसफुल झाला ना, त्याच्यामुळं ते रात्री एक वाजता वर घेऊन यायला ते सगळं.
हं. का बरं?
बबलू, मी, गणू दादा, आम्ही तिघं नाही का रात्री एक वाजता ते हेलिकॉप्टर तयार करत होतो, जे नाही का याला लावून आम्हाला उडवायचं होतं वर.
हं. हं. हं.
मग ते याच्यापेक्षा मोठं एक भुईचक्कर होतं ना, त्याला लावून उडवलं, ते ते वर नाही गेलं जास्त.
हं.
मग हे छोटंवालं शोधून आणलं.
पण वर कसं काय उडल?
तो फटाका नव्हता का वर उडत होता,
माहिती आहे मला, पण फटाका कसा होता? म्हणजे तो होता का तुमच्याकडे फटाका?
तो फटा त्याच्यामध्ये फटाका होता ना, त्याच्यातून बाहेर दारू निघत होती म्हणून तो वर गेला होता. याच्यातून बी दारूच निघणार होती, मग हा स्पिन करत वर गेला असता.
हं.
याला लावायला एक त्याला वरून प्लास्टिकचं हे होतं, मग ते प्लास्टिकचं असं इथं लावणार होतो आम्ही, आणि ते लावलं होतं एका याला, दुसरं आणून ते ते लावलं ना, त्याच्यावरून आम्हाला अंदाज आला, अरे रात्री झाली आता, हे जर उडलं, हे उडणारच होतं.
हं. हं. आणि चाऱ्यांवर गेलं.
तर रात्री आमच्या तिघांची लय अवकाळ झाली असते, म्हणून आमचा प्लॅन कॅन्सल झाला.
तुम तुम अवकाळात तर झालेच असत्या, प्लस बोलणे इतके खाल्ले म्हणजे एखाद्यानं तर हाणलंच असतं तुम्हाला.
फटके बिटके लय बसले असते, बोलले तर नाही, फटकेच होते, फटकेच होते डायरेक्ट, त्याच्यामुळं कॅन्सल झाला प्लॅन. मग ते परत इथंच राहून गेलं, परत झालंच नाही.
यांच्या बायका नसल्या का हे असे मार खायची कामं करत्या, त्याच्यामुळे आम्हाला इथं राहावं लागतं. नाहीतर हे चारे बिरे पेटून देतील. अशी काय बात आहे, खरं नाही आहे. मग पहा बरं, सायली नव्हती, दीदी नव्हत्या, मी नव्हती, एक वाजूस तर बसले तिथं काही ना काही डोक्यात आणलं. जर पेटवलंच असतं तर किती मार खाल्ला असतं तुम्ही एवढ्यांनी.
हम्म.
आम्हाला सांगावं लागत असं काही करू नका.
हम्म.
चला झोपते आता मी थोडीशी.
हो, मला पण थोडंसं डुकली घ्यायची आहे.
बरं घ्या घ्या. मस्तपैकी झोप झाली आणि फ्रेश वगैरे झाले मस्त. आणि आता दादांसाठी आणि माझ्यासाठी मस्तपैकी चहा ठेवते. माझ्यासाठी आणि दादांसाठी मस्त चहा ठेवला आहे. जेवण वगैरे झालं आहे आणि आजपासून आमच्या गावात श्रीमद भागवत कथा चालू होती आहे, तर सात दिवस आहे, तर सगळेच जाणार आहे. हे तर काही येणार नाही दादा, हे म्हणजे जेंट्स लोक घरीच राहतील, पण मग दादा, मी, आत्या, तईन आणि आम्ही सगळे जाणार आहे. तर चला दाखवते मस्त सात दिवस. ऐक, रांगोळी वगैरे काढून ठेवली, फुलं टाकायला मुली.
नारायण नारायण.